स्वागत आहे तुमचे तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, तलाठ्यांची जागा सोडतो, मला तुम्ही 5 लाख रुपये द्या, तर प्रतीक्षा यादीत उमेदवारांकडे मागणी केलेली आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच प्राप्त होत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, राज्यातील तलाठी भरती परीक्षेच्या अंतिम निवड यादीतील अन्य स्पर्धा परीक्षांमधील वर्ग 1 ते वर्ग 3 पदासाठी निवड झालेल्या समावेश आहे. अशा उमेदवारांना कागदपत्रांच्या पडताळणीसाठी पूर्ण केले असून नियुक्तीचा प्राधान्यक्रमही भरून दिला आहे. तलाठी पदांची नियुक्ती न स्वीकारणाऱ्या उमेदवारांनी आता प्रतीक्षा यादीत उमेदवारांना जागा सोडतो पण 5 लाख रुपये द्या अशी मागणी सुरू केली आहे. उमेदवारांनी बघा अशा प्रलोभनांना बळी पडू नये, रिक्त जागांची ती माहिती आहे. ठीक आहे, तर बघा काय आहे त्यांनी दिलेली आहे इथं. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही, 4229 पदे भरणार आहे. तर भूमी अभिलेख विभागाने तलाठी भरतीची परीक्षा अंतिम निवड यादी नुकतीच जाहीर केली आहे. त्यानुसार 36 जिल्ह्यांमधील 4219 पदांसाठी याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या निवड यादीत अन्य स्पर्धा परीक्षांमध्ये वर्ग 1 ते वर्ग 3 पदासाठी निवड झालेले अनेक उमेदवार, वर्ग 1 पदासाठी निवड झालेला कोणताही उमेदवार हे पद स्वीकारणार नाही हे स्पष्ट आहे. मात्र अशा निवड झालेल्या उमेदवारांनी पडताळणी व प्राधान्यक्रम दिल्याने ही पदे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना अडकून राहिली आहेत. त्यामुळे आशेवर असलेले उमेदवार हवालदिल झाले आहेत. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती तलाठी भरती संदर्भात. ठीक आहे, असे नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.